Madhur Kolhapuri Lilatai तुमचं स्वागत करत आहे. हे टोमॅटो आता धुवून घेतलेले आहेत. हे असे चिरून घ्यायचे, त्याच्यामधील असे बी काढून घ्यायचे. कांदा, आलं, लसूण, मिरची, मीठ, जिरे हे घ्यायचं. आता तेल टाकून घ्यायचं. तेलामध्ये आपण जिरे टाकूया. जिरे थोडे तडतडले की त्याच्यामध्ये मिरची, कांदा, टोमॅटो हे सर्व टाकून चांगलं भाजून घ्यायचं. भाजत असताना सारखं हलवत राहायचं, कारण खाली करपू नये याच्यासाठी आपण हलवत राहायचं. त्याला काळे डाग पडायला लागले की आपण भाजले असं समजायचं. आता ते आपण गार करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि त्याचे बारीक वाटण करून आपण घ्यायचे. त्याच्यामध्ये मीठ, साखर घालून बारीक वाटण करून घ्यायचं. आणि